हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आज बघणार आहोत काचेची शेगडी स्वच्छ कशी करायची ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. तर मी सगळ्यात आधी पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि बघू शकता तुम्ही गॅसवर दूध ओतलेलं आहे, तेलाचे डाग पडलेले आहेत, पीठ सांडलेलं आहे. तर ते डाग आपण कसे काढून घेऊ शकतो या ते बघूया. तर फोडणी देताना जी गॅसच्या मागची भिंत असते त्याच्यावर पण डाग पडलेले असतात, ते पण कसे काढायचे ते आज आपण बघणार आहोत. तर सगळ्यात आधी मी बर्नर काढून घेतलेले आहेत आणि आता त्यांची क्लिनिंग करून घेऊया. तर मी सोडा घालते आणि थोडं व्हिनेगर, व्हिनेगर जर नसेल तर लिंबूचाही वापर तुम्ही करू शकता. त्यानंतर ते बुडतील एवढं आपल्याला गरम पाणी त्यात घालायचं आहे. थोडं विम लिक्विड लिक्विड पण त्यात आपल्याला घालायचं आहे आणि ते सगळं मिक्स करून एक दहा ते पंधरा मिनिटपर्यंत भिजू द्यायचं आहे, जेणेकरून जे बर्नरचे छिद्रे आहेत ते ब्लॉक झालेले असतील, त्यात तेल वगैरे गेलेलं असणार, ते नि निघायला मदत होईल. तर हे मी आता साईडला ठेवून देते आणि सेम तसंच आपल्याला जे प्लेट आहेत ते पण क्लीन करून घ्यायचे आहेत. प्लेटला हीट वगैरे लागले तर ते लालसर पडतात आणि ओतलेलं असतं तर त्याचेही डाग निघत नाही, म्हणून त्यांनाही मी विम आणि थोडं मीठ घालून भिजू देते. ते पण धुवायला इझी होईल एक दहा ते पंधरा मिनिटानंतर. आणि त्यात गरम पाणी ओतते, म्हणजे जे पण एकदम चिकट डाग असतील, कडक डाग असतील ते निघायला मदत होईल. तर आता आपण गॅस स्वच्छ करून घेऊया. जर तुम्ही ही काचेची शेगडी यूज करत असणार तर गरम पाण्याचा वापर करायचा नाही आहे तिला स्वच्छ करताना, आणि गरम असतानाही पुसून घ्यायची नाही आहे, तिला गार होऊ द्यायचं आहे नॉर्मल टेम्परेचरला, त्यानंतर स्वच्छ करायला घ्यायची आहे. तर मी आता पाण्याने जेवढं होईल तेवढी ती घाण काढून घेते. तर बघू शकता तुम्ही दुधाचे वगैरे डाग पडलेले आहेत आणि काही भाग लालसर पण झालेला आहे. तर मी हाताने जेवढं काढता येईल तेवढं काढून घेते आहे. काचेची शेगडी असल्यामुळे आपल्याला घासणीचा उपयोग करायचा नाही आहे, म्हणजे तुम्ही सॉफ्ट अशी घासणीचा वापर करू शकता, पण जी तारेची घासणी असते त्याचा उपयोग इथं आपण करत नाही आहे, कारण की त्याला स्क्रॅच जाण्याची शक्यता असते आणि जर गरम पाण्याने धुतलं तर पॉसिबिलिटी असते, म्हणून गार झाल्यावरच काच पण आणि शेगडी क्लीन करायची आहे. तर त्यानंतर मी थोडं मीठ घेतलेलं आहे आणि मिठाने स्क्रब करून घेते. मिठामध्ये असे घटक असतात की त्याच्यातला जो स्मेल असतो तोही निघून जातो आणि जे डाग वगैरे असतात तेही निघून जातात. तर बघू शकता फक्त मिठाने घासलं आहे तरी पण किती स्वच्छ झालेली आहे. तर थोडं आता लालसरपणा त्यांच्यामध्ये राहिला आहे, म्हणून मी पितांबरी घेते आणि पितांबरीने एकदा असं रब करून घेते आणि काच पण पितांबरीने मी धुवून घेणार आहे, म्हणजे काचेला खूप शाईन येते जर पितांबरीचा वापर केला तर.
आपण जेव्हा पितळीची भांडीही घासतो तेव्हा त्यांना जशी शाईन येते तसंच काचेचं किंवा स्टीलची वस्तू पण आपण जर पितांबरीने घासली तर त्याला पण खूप शाईन येते. तर तुम्ही पण एकदा पितांबरीचा वापर करून गॅस स्वच्छ करून बघा, खूप दिवसपर्यंत असं चमक त्याला राहते. तर तर इथं बघू शकता तुम्ही पितांबरीने घासल्यानंतर असं व्हाईट व्हाईट डाग पडलेले होते, म्हणून मी थोडं विम लिक्विड आणि सॉफ्ट अशी घासणी घेऊन ते एकदा रब करून घेते आणि त्यानंतर पाण्याने धुवून घेते. त्याचबरोबर मी जी भिंत होती ती पण धुवून घेतलेली आहे आणि व्हिनेगरचं स्प्रे मारून मी ती मागची भिंत आणि जो किचन ओट्याचा ग्रेनाईट आहे त्याला पण व्हिनेगरचं स्प्रे मारलेला आहे. त्याच्याने खूप असं शाईन येते टाईलला म्हणून. आणि जे बारीक बारीक चिलटे वगैरे होतात, मुंग्या होतात, तर त्याचाही प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. तर अशा प्रकारे मी किचनचा ओटा आणि गॅस शेगडी क्लीन केली आहे. आणि दररोज काचेची शेगडी क्लीन करताना फक्त एक ओला कापड घ्यायचा आहे आणि त्याच्याने पुसून काढायचे आहे. डेली काचेची शेगडी धुवायची नाही आहे, त्याच्याने ते डॅमेज होण्याची शक्यता असते. आणि नेहमी काचेची शेगडी ही थंड झाल्यावरच तिला क्लीन करायची आहे. त्याला कुठल्याही प्रकारची घासणी, अशी तारेची घासणी वगैरेचा उपयोग करायचा नाही आहे धुताना. तर हे सगळं झाल्यानंतर मी एका सो सॉफ्ट आणि कॉटनच्या कापड घेऊन शेगडी पण पुसून घेतलेली आहे, जेणेकरून त्याच्यावर पाण्याचे कुठलेही डाग पडायला नको म्हणून. आणि किचन ओटा पण पुसून घेते. त्यानंतर आपण आता बर्नर क्लीन करून घेऊया. तर बर्नर बघा भिजून झालेले आहेत, त्यांना फक्त एक ब्रश मारून देते आणि धुवून घेते. ते स्वच्छ झालेले आहेत. त्याच्यात जे पण घाण अडकली होती ती सगळी निघालेली आहे आता. तर एकदम असे सो सोप्या पद्धतीने आपण बर्नर स्वच्छ करून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे आता ज्या प्लेट आपण भिजायला घातल्या होत्या त्या पण एकदम स्वच्छ झाल्या आहेत. त्यांना म्हणजे घासायची पण गरज नाही आहे, एवढ्या त्या स्वच्छ झाल्या. जस्ट बस ब्रश वगैरे मारून घेतला मी त्यांना. आता आपण नॉर्मली जसे भांडे वगैरे धुतो साबण लावून तसं त्यांना मी धुवून घेते. ते प्लेट पण आणि ते स्टँड आहेत काळ्या कलरचे ते पण मी धुवून घेते. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर बघू शकता तुम्ही किचन किती स्वच्छ झालेला आहे. किचन स्वच्छ असला तर स्वयंपाकाला पण छान आणि प्रसन्न असं वाटतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे बारीक बारीक चिलटे असतात, मुंग्या असतात किंवा झुरळ असतात ते पण आपल्या किचनमध्ये होत नाही आणि त्याच्यामुळे असे आजारही पसरत नाही. चला तर मग.